नमस्कार मंडळी, तर आज आहे पौर्णिमा आणि आम्ही आलो आहोत इकडे मांढरगडावर दर्शनासाठी. तर मांढरगडावर पावसाळी दिवसात खूपच सुंदर असं वातावरण असतं. तर हे पहा, सगळे असे छान ढग आलेले आहेत आणि गडावर खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि सकाळी आम्ही लवकरच आलो आहोत पहाटे. आता वाजलेत सकाळचे सात. आम्ही घरून लवकर निघालेलो सहा वाजता. साधारण एक तास लागतो आमच्या सासवडवरून मांढरदेवला पोचायला. तर सकाळी सकाळी खूप कमी गर्दी आहे आणि खूपच प्रसन्न असं वातावरण आहे गडावर. तर आता आम्ही गड चढतो आहोत. खूपच सुंदर अशी सजावट दगडी यांनी आता केलेली आहे, दगडांनी वगैरे, दगडी बांधकामाने गडावर खूप सुंदर असं बांधकाम वगैरे केलेलं आहे. असं किल्ल्यासारखी तटबंदी, लाईट आणि आजूबाजूला मस्त असे डोंगर दऱ्या, असं खूप सुंदर वातावरण आहे. खूप उंचावर आहे मांढरगड. तर आता आम्ही चढून वर आलो आहोत गडावर. मंदिराचा कळस आता दिसू लागला आहे. ढग दाटून आलेले आहेत असे. तर आता आम्ही दर्शनासाठी रांगेमध्ये उभे राहत आहोत. गर्दी नाही आहे तशी, थोडेच लोक आहेत, तरी पण दर्शनबारीमध्येच दर्शन घेणार आहोत आम्ही. तर हे पहा, किती सुंदर अशी दरी आहे आणि गर्द अशी झाडी आहे आजूबाजूला. खूपच सुंदर असा परिसर आहे. मांढरगडावर खूपच सुंदर असा परिसर आहे आणि पावसाळ्यात तर हे निसर्ग सौंदर्य खूप खुललेलं असतं. त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही आवर्जून गडावर जा. खूप प्रेक्षणीय असा हा गड आहे आणि अत्यंत जागृत असं हे देवस्थान आहे आईसाहेब काळेश्वरीचं. तर आता आम्ही दर्शन रांगेत जात आहोत. तर हे पहा, गर्दी नाहीये.
पूर्ण दर्शन रांग रिकामीच आहे. पुढे थोडेसे लोक आहेत, एक शंभर एक लोक. तर नेहमी इतकी गर्दी असते गडावर की अगदी दोन दोन तीन तीन तास दर्शनाला लागतात, पण आम्ही लवकर आल्यामुळं अगदी पटकन दर्शन होणार आहे अर्ध्या तासातच. तर आता ही दर्शन रांगेत आम्ही उभे राहिलो आहोत आणि आता आतमध्ये प्रवेश करणार आहोत. पण आतमध्ये आता कॅमेऱ्याला पर परवानगी नाही आहे फोटो वगैरे काढण्यासाठी, त्यामुळं आता बाहेर आल्यानंतरच मी पुढचं शूटिंग करणार आहे.
गेला दर्शन करून.
तर आता दर्शन करून आम्ही बाहेर आलो आहोत. तर हे पहा किती छान असं धुकं दाटलेलं आहे गडावर. भोरपासून साधारण अर्ध्या तासात आपण पोचतो भोरवरून मांढरदेव घाटातून. तर आता दर्शन करून आम्ही बाहेर आल्यानंतर बाहेरचे जे छोटे मोठे मंदिर आहेत तिथे दर्शन घेतले आणि प्रदक्षिणा करून आता आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले इकडे. पहा किती सुंदर असा निसर्ग आहे. ते देवीचे जे पहारेकरी आहेत त्यांची दोन मंदिर आहेत, गोजीरबा आणि मांगीरबा, ते शेजारीच आहेत त्याच्या, त्यांचं पण दर्शन घेतलं. आणि आता मंदिराला प्रदक्षिणा करून आम्ही आता या किल्ल्याची जी तटबंदी आहे इथे थोडं फोटो सेशन केलं. धुक्याने अशी गर्द झाडी आणि त्यात धुक्यात दाटलेला असा परिसर खूप सुंदर आहे. तर आता आम्ही आता परत निघालेलो आहोत, गड उतरत आहोत खाली.
सेम तसंच.
नाही, कॅमेऱ्याकडे नाही पळते. अशा दगडी पायऱ्यावरून खाली उतरून गेल्यानंतर मग पुढे पार्किंग आहे.
आता गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे. आता दर्शन करेपर्यंत आम्हाला आठ वाजले. दर्शन वगैरे होईपर्यंत एक तास लागला साधारण सगळं फिरायला वगैरे. एक तासभर आम्ही गडावर काढला आणि आता परतीच्या प्रवासासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर गड उतरतोय आता. पावसाळ्यात तुम्ही खरंच आवर्जून अशी भेट द्या या गडाला. खूपच सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात हे देवस्थान आहे.
हा, इकडे सातारा,
आता आम्ही परत निघालेलो आहोत. तर हा पहा मांढरदेव घाटातला हा परिसर किती सुंदर आहे.
इकडं पुणे, असं बघितलं.
डोंगरदरे आणि गर्द झाडीने सजलेला हा परिसर, असं नयनरम्य दृश्य पाहताना खूपच नेत्रसुखद असा हा अनुभव असतो.
कसलं लोक असतात इकडे इकडून इकडून किती लांब.
अगदी महिन्या दोन महिन्यातून एकदा जरी आपण इकडे भेट दिली तरी खूपच मन प्रसन्न होते आणि खूप सुंदर निसर्गाच्या सानिध्यात गेलेला आपल्याला आनंद होतो.
जाणार असताना बरोबर आमच्या बरोबर बरोबर खाली केलं असतं.
मी गेली पुढं गाडी लावायला.
तर पुण्यातून साधारण दोन ते अडीच तास लागतात आणि सासवडपासून एक तास लागतो.
इकडे
पण खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि खूप जागृत असं हे देवस्थान आहे मांढरदेवीचं. तर तुम्हाला जर पावसाळ्यात कुठे जायचं असेल एक दिवसासाठी छान अशा निसर्गरम्य ठिकाणी, तर हा उत्तम पर्याय आहे. जेवणाची इकडे हॉटेल्स वगैरे नाही आहेत जास्त, त्यामुळं शक्यतो तुम्ही घरूनच जेवण वगैरे बरोबर घेऊन असा निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी जेवणाचा आनंद घेऊ शकता. हे पहा किती सुंदर असा घाट आहे. नागमोडी वळणं, सुंदर हिरवागार निसर्ग, गर्द झाडी आणि खाली धुकं उतरतं पूर्ण असं, तर खूपच सुंदर असा परिसर आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि या मांढरगडाला तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या. तर पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
शंका कुशंका मनात येणार बघ.
कोणाच्या?
सगळीच कशी काय गेली सगळीच कशी काय गेली काय.